नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील आजचे कांदा बाजारभाव काय आहे याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रात कांदा निर्यातीला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला अडीच हजार रुपये क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये सर्वाधिक मिळालेला आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला बाजारभावाची काय परिस्थिती आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये आज किती बाजारभावाची आवक आलेली आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव जर बघितला दोन हजार बावीसशे तर बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात पहिला बाजारभाव जो आहे सोलापूर, सोळा हजार क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार ते पंचवीसशे रुपये सरासरी बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आहे. येत्या काही दिवसामध्ये सोलापूरचा बाजारभाव तीन हजार चार हजाराच्या पार जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सोलापूरचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव अडीच हजार रुपये. मुंबई दहा हजार क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते एकवीसशे रुपये सरासरी बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सर्वाधिक बाजारभाव मुंबईमध्ये एकवीसशे रुपये. यानंतर पुढील मार्केट जे आहे कळवण, दहा हजार क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार ते एकवीसशे रुपये सरासरी बाजारभाव कळवण या शहरामध्ये बघायला मिळतात. सर्वाधिक दर कळवणमध्ये एकवीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत दहा हजार क्विंटल आवक आले, आठशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये मिळाले आहे. अहिल्यानगर, महाराष्ट्रातील अहिल्यानगरमध्ये तेरा हजार पाचशे क्विंटल आवक आले आहे. आठशे ते एकोणावीसशे रुपये सरासरी दर आज अहिल्यानगर मार्केटमध्ये आहे. पुणे आठ हजार तीनशे बावीस क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आजच्या मितीला मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सरासरी कोल्हापूर दोन हजार, अकोला चौदाशे, संभाजीनगर पंधराशे, चंद्रपूर सतराशे, राहुरी अठराशे, मुंबई दोन हजार, विटा एकवीसशे, सातारा अठराशे, सोलापूर अडीच हजार, येवला चौदाशे, धुळे सोळाशे, लासलगाव सतराशे, जळगाव पंधराशे, नागपूर अठराशे, सिन्नर पंधराशे, सिन्नर नायगाव पंधराशे, चांदवड पंधराशे रुपये, हिंग देवळा तेराशे, हिंगणा पंचवीसशे, जालना एकोणावीसशे, सांगली दोन हजार, पुणे सतराशे, पुणे खडकी सतराशे, पुणे पिंपरी सोळाशे, पुणे मोशी सोळाशे, कर्जत पंधराशे, नागपूर पंधराशे, हिंगणा बावीसशे, पिंपळगाव बसवंत चौदाशे, अहिल्यानगर अठराशे, येवला सोळाशे, त्यानंतर लासलगाव सतराशे. अशा पद्धतीने आजच्या मितीचा बाजारभाव जर बघितला, देवळा सोळाशे, गंगापूर सतराशे, पिंपळगाव बसवंत सतराशे, कोपरगाव सोळाशे, मनमाड पंधराशे, संगमनेर एकवीसशे रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये चांगल्या प्रमाणात कांदा बाजारभाव वाढणार आहे, कारण निर्यात कर जो आहे सरकारने हटवल्यामुळे बाजारभावामध्ये तेजी आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रात आजच्या मितीला आपल्या परिसरात कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला कांद्याला काय बाजारभाव आहे. त्याचबरोबर सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी, त्याचबरोबर रेट फॉरकास्ट आणि रेटची आवक बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. फक्त आम्हाला कमेंट करून कळवा की आपल्याला कोणत्या परिसरातील बाजारभाव बघायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.